बीड जिल्ह्यातलं मनोरुग्णालयाची अवस्था अत्यंत वाईट अशीच म्हणायला हवी. हे रुग्णालय तयार झालंय दोन हजार सात साली, पण अजूनही ते सुरू झालेलं नाही. शासनाच्या उदासीनता किती असावी याचा हा ढळढळीत पुरावा म्हणायला हवा.
ठिकठिकाणी वाढलेले हे गवत आणि यात दिसणारी ही प्रशस्त इमारत आहे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई इथलं मनो आणि स्त्री रुग्णालय. आता आपल्याला हा प्रश्न पडला असेल की ही इमारत अशी का पडू नये, इथे अजून रुग्णालय का सुरू झालेलं नाहीये? आघाडी सरकारच्या काळात बारा वर्षांपूर्वीच हे रुग्णालय बांधून तयार झालंय, पण या रुग्णालयाच्या उद्घाटनाला मुहूर्तच सापडलेला नाहीये. या इमारतीची ही अवस्था बघितल्यानंतर हे रुग्णालय आहे की खंडर असा प्रश्न पडतो. विमल मुंदडा पालकमंत्री असताना दोन हजार एक साली या रुग्णालयाला मंजुरी मिळाली. सव्वीस एकर जागेवर दोन हजार सात साली हे रुग्णालय बांधून पूर्ण झालं. यामध्ये मनोरुग्णालयासाठी सदोतीस कोटी रुपये खर्च झाला, तर स्त्री रुग्णालयासाठी तेवीस कोटी रुपये एवढा खर्च करण्यात आलाय.
ह्या रुग्णालयाच्या माध्यमातून आज एवढी मोठी प्रशस्त इमारत झाली, त्याचा उपयोग जर घेत नसेल सरकार आणि काही दिवसानंतर एवढाच पैसा जर मेंटेनन्सला खर्च करण्याची वेळ असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह आहे.
गेल्या बारा वर्षांपूर्वी प्रशस्त असणाऱ्या या रुग्णालयाची आत्ताची अवस्था बघवत नाहीये. या रुग्णालयाच्या चारही बाजूंनी येड्या बाबळीचं वन वाढलं असून दारं खिडक्या तुटलेल्या आहेत. रुग्णालयाच्या आतमधील भिंतींना तडे गेले असून काही ठिकाणी तर स्लॅब देखील कोसळलाय. गेल्या अनेक वर्षात याकडे कोणीच न पाहिल्याने इथे प्रचंड घाण झाली आहे.
सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर आताच्या परिस्थितीमध्ये हे स शिवसेनेकडं आरोग्य विभाग असल्या कारणाकडं आणि भाजपच्या ताब्यामध्ये इकड बीड जिल्हा असल्या कारणामुळं दोघांच्या समन्वयाअभावी आज ही साठ कोटी रुपये खर्च करून बांधलेलं मनोरुग्णालय केवळ एक खंडर बनलेलं आहे.
या मनो आणि स्त्री रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या पदांनाही सरकारने मंजुरी दिली नसल्याने आजपर्यंत हे रुग्णालय सुरू होऊ शकलेलं नाहीये. हे देखील या पाठीमागचे कारण आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या रुग्णालयाकडे कधी पाहणार हे त्यांनाच ठाऊक. एक मात्र नक्की की शासनाच्या उदासीन भूमिकेमुळे एका चांगल्या वास्तूची वाट लागली आहे. Shashi Kevadkar, news eighteen Lokmat, Beed.